सध्याच्या काळानुसार लोक काही वेळासाठी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बनवतात, मात्र त्यांच्यासोबत लग्न करायचं नसतं. टाइमपाससाठी ते हे सर्व करतात, परंतु या मुलासोबत काहीच घडलेलं आहे. पहा, चॅनलवरती नवीन असाल तर एम एम Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला भेटायला तिच्या घरी गेला. लपून भेटायला गेल्यावर त्याच्या तिच्या घरच्यांनी रंगेहात पकडलं आणि मुलाशी थेट लग्न लावून दिलं. त्याला तिच्याशी लग्न करायचं नव्हतं, तो रडत आहे इथं दिसत आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. चेहऱ्यावरून तो लग्न करण्यासाठी तयार नसल्याचं दिसत आहे. तो रडत रडत तरुणीशी लग्न गाठ बांधतोय. बॉयफ्रेंड खरं तर त्याच्या गर्लफ्रेंडला भेटायला आला होता, मात्र तिच्या घरच्यांनी त्याला रंगेहात पकडलं आणि तिच्याशी थेट लग्नच लावून दिलं. अनेकदा थक्क करणाऱ्या गोष्टी व्हायरल होत असतात. अशी ही घटना व्हायरल होण्याची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वीही अनेक अशा घटना समोर आलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया या व्हिडिओवरती दिलेल्या आहेत. अजून रात्रीच गर्लफ्रेंडला भेटायला जा अशा सुद्धा भन्नाट प्रतिक्रिया लोकांनी केलेल्या आहेत.